जय भीम, जय शिवराय. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांतर्फे मुख्यमंत्री, मुख्य सचिव व कामगार मंत्री यांना असे निवेदन दिले की नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही कामगाराची हेळसांड होत आहे, जसे की वारंवार कामगार अर्ज करूनही त्याचा बाद अर्ज करण्यात येत आहे. अर्ज हे कामगार असून सुद्धा त्याचा अर्ज बाद होत आहे. जे की कामगार नाहीत त्यांना भलेही त्यांना रिजेक्ट करो, आम्हाला काही दुमत नाही, पण जे काही खरे कामगार आहेत त्याची सुद्धा याच्यामध्ये परेशानी होत आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आमची ही मागणी होती पहिली की जे काही कामगार आहेत ते चौथ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर पडल्यानंतर त्याला जर दुखापत झाली तर त्याला कोण त्याचा पोशिंदा? कारण वारंवार त्याचे वर्षानुवर्ष नांदेड जिल्हा इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी संघटना यामार्फत व त्याच्या स्वतः हे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी संघटनेमध्ये त्याने नाव नोंदणी करून आपल्या मागण्या व किंवा आपले काही जे काही हे आहेत ते आपण मागत असतो, पण तिथं नाव जर रजिस्ट्रेशन नसेल किंवा वगळलं असेल तर त्याला महाराष्ट्र शासनाच्या जे काही मंडळामधून स्कीमी भेटतात ते भेटत नाहीत. जे काही बोगस आहेत त्या बोगसवर कारवाई झालीच पाहिजे, पण जे काही खरे कामगार आहेत त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि बोगस कामगाराच्या निमित्ताने जर खरे कामगार जर इथं बोगस ठरले जातील तर त्याचा आम्ही धिक्कार करतो आणि पुढच्या काळामध्ये आम्ही संबंधित कार्यालयावर आंदोलन करतो. आम्ही थापी मोर्चा हे आंदोलन करणार आहोत. जर लवकरात लवकर याच्यावर शहानिशा नाही झाली आणि जे काही खरे कामगार आहेत त्याला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आंदोलन करू. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे नांदेड जिल्हा इमारत व इतर कामगार कल्याणकारी संघाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या नांदेड जिल्ह्याचे जे कामगार आयुक्त आहेत आणि त्यांच्या कार्यालयातील सर्वच कर्मचारी यांच्याकडे विविध योजनाच्या संदर्भानं, कामगाराच्या संदर्भानं, कामगारांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनाच्या संदर्भानं त्या ठिकाणी काही मागणी केली असता तेथील मुजोर अधिकारी हे टाळाटाळीचे उत्तर देत असून आम्हाला त्या ठिकाणी माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. त्याच्यामुळं आम्ही माननीय मुख्यमंत्री, कामगार मंत्री आणि औरंगाबादचे विभागीय आयुक्त यांच्याकडे आम्ही आज निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की या मुजोर अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि आमच्या ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही नांदेड जिल्हा इमारत व इतर कामगारी कल्याणकारी संघाच्या वतीनं या ठिकाणी नांदेडचे कामगार कार्यालय आयुक्त आहे, या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन आम्ही करणार आहोत. आमच्या मागण्याकडं शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे विनंती केलेली आहे.